राधिकाची आई वारल्यानंतर तिच्या वडिलांनी दुसरं लग्न केलं. तिची सावत्र आई राधिकाचा खूप रागराग करत असायची. तिने राधिकाला घरची कामवाली बनवून ठेवलं होतं. तिच्या सावत्र आईला पण दोन्ही मुलीच झाल्या होत्या, पण तिच्या मुली महाराणीसारख्या घरात बसून असायच्या. राधिका दिसायला काळी सावळी होती, त्यामुळे तिच्यासाठी स्थळं येत नव्हती. म्हणून मग तिच्या सावत्र आईने तिच्या मुलीचा फोटो दाखवून राधिकाला नवरी बनवून तिचं लग्न लावून तिची पाठवणी केली आणि म्हणाली, बरं झालं एकदाची त्या पनवतीपासून जीव सुटला. असं म्हणत ती तिच्या मुलींसोबत पार्टी करायला लागली. राधिका नवरी बनून बेडवर बसली होती. ती खूप घाबरलेली थरथरत कापत होती. तिचा नवरा खोलीत आला आणि त्याने तिचा पदर चेहऱ्यावरून उचलला आणि मग राधिका सगळी रात्र आईचा फोटो घेऊन रडत होती. जेव्हा पण तिचा डोळा लागायचा, एक भयानक स्वप्न तिची झोप उडवून लावायचे. ती घाबरून उठून बसत होती आणि परत आईचा फोटो बघत रडत बसायची. तिने घड्याळाकडे बघितलं तर पहाटेचे 4 वाजले होते. थोड्या वेळात उजाडणार होतं. तिचे वडील त्यांच्या नव्या बायकोला आणायला दुसऱ्या शहरात जाणार होते. हा विचार करूनच ती कितीतरी वेळ रात्र झोपली नव्हती. ती मेलेल्या आईचा फोटो घेऊन खूप रडली. रडून रडून तिचे डोळे सुजले होते, पण डोळ्यातून पाणी थांबायचं नावच घेत नव्हतं. आईच्या हसऱ्या फोटोकडे बघत राधिका म्हणाली, आई, तू मला का सोडून गेलीस? एकदा पण माझा विचार का केला नाहीस की तुझ्यानंतर माझं कसं होणार? आता बघ ना, बाबा दुसरं लग्न करून मला सावत्र आई घेऊन येणार आहेत. नवीन आई माझ्याशी कशी वागेल काय माहीत. बाबा तर तसे माझ्याशी कमीच बोलतात आणि दुसऱ्या लग्नामुळे ते खूप आनंदात आहेत. त्यांनी एकदा पण माझा विचार केला नाही. आज त्यांनी नवीन कपडे आणले आहेत आणि उद्या ते दुसरं लग्न करायला जाणार आहेत. मी बाबांना म्हणाले की तुम्ही बाबा दुसरं लग्न करू नका. नवीन आई माझ्याशी कशी वागेल काय माहीत, पण त्यांनी माझं ऐकलं नाही. आई, मला खूप भीती वाटत आहे. राधिका तिच्या आईशी अशीच बोलत असायची. 5 महिन्यापूर्वीच तिची आई तिला सोडून देवाघरी गेली. तिच्या आईचं वय जास्त नव्हतं, उलट तिची आई तरुण आणि सुंदर होती. पण अचानक तिला कुठला तरी आजार झाला आणि त्यातच तिचा मृत्यू झाला. राधिकाचे बाबा खूप कंजूस होते. त्यांनी तिच्या आईला वेळेवर उपचार केले नाहीत. त्यांनी त्यांचे पैसे वाचवले आणि आईला म्हणाले, जे व्हायचं होतं ते झालं, बहुतेक तुझं मरण असंच लिहिलं आहे. आणि काही दिवसातच राधिकाची आई तिला सोडून गेले. तिच्या बाबांना आई गेल्याचं अजिबात दुःख झालं नव्हतं. त्यांच्या डोळ्यात पाण्याचा एक थेंब पण आला नव्हता. उलट ते म्हणायचे की देवाची देण होती, देवाने ती परत घेतली. आता रडून तरी काय फायदा, ज्याला जायचं होतं ते कायमचं निघून गेलं. राधिकाची आई जाऊन काही दिवसच झाले होते आणि तिच्या बाबांना दुसऱ्या लग्नाचं वेड लागलं होतं. त्यांनी लगेच लग्न ठरवत असलेल्या मावशींना घरी बोलावलं आणि सांगितलं की मला लग्न करायचं आहे, माझ्यासाठी स्थळ बघायला सुरुवात करा. दुसरी बायको आली तर घर नीट सांभाळेल. राधिकाला ते आवडलं नाही. ती म्हणाली, बाबा, घरातली सगळी कामं तर मी करतच आहे, राधिका 15 वर्षांची होती. घरातलं सगळं नाही पण थोडं तरी काम ती करतच होती. पण तिचे बाबा तिला कधीच आपले मानत नव्हते. त्यांनी काही दिवसातच एका विधवा बाईला बघितलं आणि लग्नाचा दिवस ठरवला. राधिका बाबांचे पाय पकडून लग्न नका करू, तुम्ही दुसरी आई आणली तर मला विसरून जाल की तुम्हाला एक मुलगी पण आहे. तिचे बाबा म्हणाले, राधिका तू वेडी आहेस का? तू माझी मोठी आणि एकुलती एक मुलगी आहेस, त्यामुळे तुझाच मान मोठा असणार. तुझी जागा मी दुसऱ्या कोणालाच देणार नाही. त्यांनी अशीच खूप आशा राधिकाला दाखवली होती. ती फक्त स्वप्न होती, पण सत्य मात्र वेगळंच होतं. लग्नाचा दिवस पण आला. तिचे बाबा खूप आनंदात होते. ते लग्न करून दुसऱ्या बायकोला घरी घेऊन आले. संध्याकाळची वेळ होती. तिच्या बाबांनी दुसऱ्या आईचा गृहप्रवेश केला. राधिका तिच्या दुसऱ्या आईकडे बघतच राहिली, कारण तिची दुसरी आई खूपच सुंदर होती. तिच्या चेहऱ्यावरून नजर हटतच नव्हती. तिचे बाबा दुसऱ्या आईची स्तुती करून थकतच नव्हते. सारखे तिच्या मागे पुढे करत असायचे. राधिका तिच्या आईचा फोटो परत हातात घेऊन बघायला लागली. तिची आई सावळी पण नाकीडोळी खूप छान, एकदम साधीबाई होती. राधिका तिच्या आईवर गेली होती. सावळी, नाकीडोळी छान होती, पण ती पण तिच्या आईसारखी साधीभोळी होती. सावत्र आई घरात आली. राधिकाकडे बघितलं आणि तिच्या बाबांच्या हातात हात घालून खोलीत निघून गेली. राधिका खाली मान घालून तिच्या खोलीत निघून आली. दुसऱ्या दिवशी घरातले सगळे वातावरणच बदलले होते. तिचे बाबा फक्त त्यांच्या दुसऱ्या बायकोचे होऊन राहिले होते, कारण एवढी सुंदर बायको भेटल्यामुळे ते त्यांच्या पहिल्या मुलीला विसरूनच गेले होते. पहिले एक दोन शब्द तरी बोलत असायचे, पण आता ते पण बंद झाले होते. राधिका काही बोलली तर तिला झिडकारत होते. सुरुवातीला घराची सगळी जबाबदारी तिच्या सावत्राईने घेतली होती. घरातली सगळी कामे करून नवऱ्याचं मन जिंकण्याचा प्रयत्न करत होती. राधिका शाळेत जात होती. संध्याकाळी घरी आल्यावर घरातल्या कामात सावत्राईची मदत करत असायची. एक दिवस सावत्राईची तब्येत खूप बिघडली, म्हणून तिला दवाखान्यात घेऊन गेले. तिथे गेल्यावर समजलं की ती प्रेग्नेंट आहे. त्या दिवशी राधिकाचे बाबा आनंदाने नाचायला लागले. पण त्याच दिवसापासून घराची सगळी जबाबदारी राधिकावर येऊन पडली. तिचे बाबा म्हणाले, राधिका, तुझ्या आईची तब्येत ठीक नसते, त्यामुळे घरातली सगळी कामे तू स्वतः करत जा. बरं होईल तू शाळेत जायचं बंद केलंस तर. तुझ्या आईची तब्येत बरी झाली की तू परत शाळेत जायला सुरुवात कर. बाबांचे बोलणे ऐकून राधिकाने हो म्हणून मान हलवली. तिने शाळा सोडून दिली आणि परत कधीच शाळेचं तोंड बघितलं नाही. सावत्राईचे नखरे खूपच वेगळे होते. ती आता राधिकाला हुकूम सोडत असायची. जरा जरी कामात चूक झाली तर तिच्यावर हात उचलत असायची. तिला धमकी द्यायची की जर माझं ऐकलं नाहीस तर मी तुझ्या बाबांना तुझी तक्रार करेन.
तुला तर माहीतच आहे, तुझे बाबा माझं बोलणं कधीच टाळत नाहीत. माझ्यासमोर त्यांचं तोंड कधीच उघडत नाही. राधिका तिच्या बाबांना खूप घाबरत होती. गप्प बसून सगळं सहन करत होती. घरातली सगळी कामं करत होती. घरातली सगळं कामं करून खूप थकून बिछाण्यावर पडली की सगळं अंग दुखत असायचं. मनातले सांगणार तर कुणाला, तिचं आपलं असं कोणीच नव्हतं. आईचा फोटो घेऊन फक्त रडत असायची. काही दिवसांनी तिच्या सावत्राईने एका मुलीला जन्म दिला. तिला बघून राधिका खूप खुश झाली. त्या मुलीला उचलून घ्यायला गेली तर सावत्राईने तिला घेऊ दिलं नाही. लहान आहे, उचलून घेतलं आणि पाडलीस तर, असं म्हणून तिने कधीच त्या मुलीला हात लावून दिला नाही. तिचे बाबा दुसऱ्या मुलीसाठी रोज काही ना काही घेऊन यायचे, पण आजपर्यंत तिच्या बापाने तिला कधीच काही दिले नव्हते. ती खूप आशेने बापाकडे बघत असायची. तिच्या लहान बहिणीला प्रेम करताना, तिचे सगळे लाड पुरवताना तिच्या आईने दोन मुलींना जन्म दिला होता आणि दोघीही बापाच्या खूप लाडक्या होत्या. त्या सगळ्यात राधिका कुठेच नव्हती. तिने तिच्या वडिलांना काही प्रेमाने मागितलं तर बाप तिला झिडकारायचा. एक दिवस तिची आई आंघोळ करायला गेली होती आणि तिची बहीण खोलीत झोपली होती. त्यावेळी राधिका किचनमध्ये जेवण बनवत होती. तिच्या लहान बहिणीचा अचानक रडायचा आवाज यायला लागला. ती खूप जोरात रडत होती, म्हणून ती तिचं सगळं काम सोडून पळत खोलीत गेली. तिने बघितलं तर तिच्या मधल्या बहिणीने लहान बहिणीला बिछाण्यातून खाली पाडले होते आणि तिला उचलायचा प्रयत्न करत होती. हे बघून राधिका पळत आत आली आणि तिने लहान बहिणीला उचलून घेतले आणि मधल्या बहिणीला ओरडायला लागली की तू हिला का पाडलीस, तिला लागलं असतं म्हणजे. तिचे ओरडणे ऐकून तिची बहीण जोरात रडायला लागली. तिचा आवाज ऐकून तिची आई काय झालं ते बघायला पटकन बाहेर आली आणि म्हणाली, माझ्या मुलीला का रडवत आहेस? राधिकाच्या मधल्या बहिणीने तिच्या आईला सगळं खोटं सांगितलं की राधिकाताईने मला मारलं आहे आणि प्रियाला खाली फरशीवर पाडलं आहे. मी तिला उचलायला गेले तर मलाच मारायला लागली. मुलीचं बोलणं ऐकून तिची आई रागाने लाल झाली आणि एक जोरात कानाखाली तिने राधिकाला वाजवली. तिच्या केसांना पकडून म्हणाली, तुझी हिंमतच कशी झाली माझ्या मुलीवर हात उचलायची? मनहूस कुठली, तुझ्यासारख्या काळुंद्रीला कधीच या घरातून धक्के मारून हाकलून द्यायला पाहिजे होतं. हा तर माझा चांगुलपणा आहे म्हणून आतापर्यंत मी तुला या घरात ठेवून घेतला होता आणि तू माझ्याच मुलींना मारत आहेस. राधिका खरं काय ते सांगायचा प्रयत्न करत होती, पण तिचं कोणीच ऐकलं नाही. तिच्या आईने तिला मारून खोलीच्या बाहेर हाकलून दिलं. रात्री जेव्हा तिचे बाबा घरी आले तर तिच्या सावत्राईने तेल मीठ लावून सगळं बाबांना सांगितलं.
मग तिचे बाबा पण तिच्यावर भडकले आणि मागचा पुढचा काही विचार न करता तिच्यावर हात उचलला आणि म्हणाले, जर परत असं माझ्या मुलींसोबत वागलीस तर तुझे हातपाय मोडून ठेवेन. काहीही चूक नसताना बिचारी राधिका सगळ्यांचं ऐकून घेत होती. तिला आता समजून चुकलं होतं की तिचे बाबा आता तिचे राहिले नाहीत. जेव्हा तिच्या आईला हे कळाले की तिचा नवरा पूर्णपणे तिच्या ताब्यात आला आहे, मग तर तिने जाणून बुजून काहीही आरोप करून राधिकाला तिच्या बापासमोर ओरडत मारत असायची. पण तिचा बाप एक शब्द पण बोलत नव्हता. एक दिवस अचानक ती म्हणाली, आता हिचं लग्नाचं वय झालं आहे, कुठेतरी तोंड काळं करायच्या अगोदर तिचं लग्न लावून द्या, म्हणजे आपण कायमचे मोकळे होऊ. तिच्या बापाने बायकोच्या होला हो देत मान हलवली आणि म्हणाले, तुला जे योग्य वाटेल ते तू कर, यात मला पडायचे नाही. दुसऱ्या दिवसापासून तिच्या आईने तिच्यासाठी स्थळे बघायला सुरुवात केली. पण जे पण बघायला यायचे तिचा सावळा रंग बघून नकार देऊन जायचे. ती दिसायला सुंदर नव्हती, पण तिच्यात खूप चांगले चांगले गुण होते. पण लोक तर फक्त एखाद्याच्या दिसण्यावर भाळतात. स्थळं अशीच नकार देत जाऊ लागली. अशीच काही वर्षे निघून गेली आणि तिच्या बहिणी पण मोठ्या झाल्या. त्या पण लग्नाच्या वयाच्या झाल्या. त्या दोघी तिच्या आईसारख्या सुंदर आणि देखण्या होत्या, पण त्यांचा स्वभाव खूपच वाईट होता. त्यांना आपल्यापेक्षा मोठ्या लोकांशी कसं बोलावे तेही कळत नव्हते. त्यांना त्यांच्या सुंदरतेचा खूप गर्व होता. तोंडाला येईल तसं त्या समोरच्या माणसाला बोलत असायच्या. तरी पण लोकांना त्याच जास्त आवडत होत्या, कारण त्या दिसायला सुंदर होत्या. राधिकाचे वय पण जास्त झाले होते, पण अजूनपर्यंत तिचं लग्न झालं नव्हतं. छोट्या छोट्या गोष्टींवरून अपमान सहन करून तिचं मन दगडाचं झालं होतं. तिची सावत्र आई तिला काळुंद्री, काळ्या तोंडाची, मनहूस अशा वेगवेगळ्या नावाने तिला बोलवत असायची. राधिकाचं मन एवढं तुटलं होतं की तिने कितीतरी वेळा जीव द्यायचा प्रयत्न करायला गेली, पण परत काहीतरी विचार करून पाऊल माघारी घ्यायची. पण असं हे जीवन तर नरक झालं आहे, मग आत्महत्या केली तर माझ्या आत्म्याला मुक्ती पण मिळणार नाही. तिच्या सावत्र आईला कुठल्याही परिस्थितीत तिच्यापासून त्यांची सुटका करून घ्यायची होती. ती म्हणायची, जोपर्यंत ही मनहूस इथे आहे आपल्या घरात आनंद सुख येणारच नाही. दुसऱ्या दिवसापासून त्यांनी लग्न ठरवणाऱ्या मावशीला बोलावून सांगितले की त्यांना त्यांच्या स्वतःच्या मुलीचं लग्न करायचं आहे. मुलीचा फोटो मुलाकडच्या लोकांना दाखवला. त्यांच्या मुलीचा फोटो बघून मुलाकडच्या लोकांनी लग्नाला होकार दिला. ही बातमी जेव्हा राधिकाच्या सावत्र आईला समजली तशी ती फार खुश झाली. साखरपुडा आणि लग्नाच्या बाकीच्या विधी पण राधिकाच्या सावत्र बहिणीसोबतच केल्या गेल्या.
पण जेव्हा लग्नाची वेळ आली तेव्हा मात्र सावत्र आईने नवरी बनवून राधिकाला बसवलं. राधिकाला खूप भीती वाटत होती. ती तिच्या आईसमोर हात जोडून म्हणत होती की तुम्ही हे सगळं करताय खरं, पण जेव्हा प्रियाच्या सासरचे लोक तिच्या जागी मला बघतील तेव्हा माझ्यासोबत काय करतील काय माहीत. त्यांनी मला त्याच वेळी सोडून दिलं तर? तेवढ्यात राधिकाची सावत्र आई लगेच म्हणाली, आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. आमचं काम फक्त तुझं लग्न करून द्यायचं आहे. त्यानंतर तू जगलीस काय आणि मेलीस काय, आम्हाला काही फरक पडणार नाही. तुझ्यासारख्या ओझ्याला आम्हाला आमच्या खांद्यावरून मोकळं करायचं आहे, बस. हे सगळं ऐकल्यावर तर जणू राधिकाच्या तोंडातून शब्दच फुटेना. तिला माहीत होतं की तिच्या आयुष्याचे सगळे निर्णय तिची सावत्र आईच घेणार होती. ती तर जणू सगळे अन्याय अत्याचार सहन करण्यासाठीच या जगात आली होती. लग्नघटिका जवळ आली तशी तिला चेहऱ्यावर पदर घेऊन बसवण्यात आलं. लग्न झालं आणि आता तिची पाठवणीची वेळ आली होती. सगळेजण वारंवार राधिकाचा चेहरा बघायचा आहे म्हणत होती, पण तिची सावत्र आई म्हणाली की आमच्या इथे अशी प्रथा आहे की लग्नानंतर मुलीचा चेहरा सगळ्यात आधी तिचा नवराच बघतो, त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी पै पाहुण्यांना मुलीचा चेहरा दाखवला जातो. या रीतिरिवाजाबरोबरच राधिकाची पाठवणी झाली आणि ती नवरी बनून तिच्या खोलीत पदर डोक्यावर घेऊन बसली होती. तिला काहीच कळत नव्हतं की काय करावे. तिचं काळीज जोरजोरात धडधड करायला लागलं. तिच्या डोक्यात वेगवेगळे विचार यायला लागले होते. थोड्या वेळात तिचं गुपित उघडलं तर काय होईल हा विचार करून तिचा श्वास थांबायला लागला होता. एका क्षणात होत्याचं नव्हतं व्हायला वेळ लागणार नाही. रागात येऊन नवऱ्याने तिला घटस्फोट दिला तर मग काय, हा विचार करून तिचा जीव जायला लागला होता. काही वेळानंतरच दरवाजा उघडण्याचा आवाज आला आणि तिचा नवरा खोलीत आला. ती तर थरथर कापत होती, कारण काही क्षणात तिचं खोटं पकडलं जाणार आहे. तिचा नवरा हळूहळू तिच्या जवळ येत होता. नवऱ्याच्या पावलाबरोबरच तिचा श्वास पण वाढत होता. ती मनातल्या मनात देवाला प्रार्थना करत होती की खूप मोठा तमाशा नको व्हायला, नाहीतर काय होईल, मी तर जिवंतपणीच मरून जाईन. तिने पदरातून हळूच तिच्याकडे येत असणाऱ्या नवऱ्याकडे बघितलं तर तिला असं जाणवलं की तो वाकडा चालत आहे. तो अडखळत चालत बेडजवळ आला. त्याच्या पुढच्या क्षणी राधिकाच्या मनात भावना जाग्या झाल्या होत्या. खूप विचार मनातून येऊन गेले. जसा तो अडखळत धडपडत बेडपर्यंत आला त्याच्याकडे बघून असंच वाटत होतं की एखादा नशेत असणारा माणूस कसा धडपडत चालत असतो तसा तो चालत धडपडत बेडजवळ आला होता. तिच्या सावत्र आईने तिचं लग्न एखाद्या वाईट माणसाशी तर लावून दिलं नव्हतं ना, हा विचार करूनच तिची हालत बिघडत चालली होती. पुढच्या क्षणी तिचा नवरा तिच्यासमोर येऊन बसला. तो बसल्या बसल्या इकडे तिकडे काहीतरी चापसत होता. जणू तो काहीतरी शोधायचा प्रयत्न करत होता. राधिका मान खाली घालून बसली होती. नवऱ्याचा चेहरा बघायची हिंमत तिच्यात नव्हती.
तिचा नवरा पुढे सरकला आणि म्हणाला, हे बघा, मला तुम्हाला अजिबात फसवायचे नाही. आपले नवीन आयुष्य सुरू करायच्या अगोदरच मी तुम्हाला सगळं खरं खरं सांगणार आहे. मला असं वाटत नाही की आपल्या आयुष्याची सुरुवात खोट्याने व्हावी. राधिकाने मान वर करून पदरातून नवऱ्याकडे बघितले. तो दिसायला एकदम साधा आणि सरळ होता. जास्त सुंदर नव्हता. त्याने डोळ्यांवर चष्मा लावला होता. राधिका हळू आवाजात म्हणाली, तुम्ही काय बोलत आहात मला समजत नाही. तिच्या नवऱ्याने थरथरत्या हाताने राधिकाच्या चेहऱ्यावरून पदर बाजूला केला. राधिका डोळे बंद करूनच बसली होती, कारण तिला असं वाटलं आता इथे सगळं संपणार आहे, त्यानंतर ती जगू शकणार नाही. पण खूप वेळ झाला तरी तिचा नवरा काहीच बोलला नाही. त्यामुळे तर ती अजूनच घाबरली. बहुतेक तिचा नवरा एवढी काळी बायको बघून शॉक झाला होता. तिच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. ती काही बोलणार त्या अगोदरच तिचा नवरा म्हणाला, तुम्ही खूप सुंदर आहात. मी तुम्हाला माझ्या मनाच्या डोळ्यांनी बघितलं आहे. तुम्ही खूप साध्या आणि संस्कारी मुलगी आहात. तुमच्या बोलण्याचा अंदाजच मला तुमच्या चारित्र्याची गवाही देत आहे. मी माणसाच्या बोलण्यावरूनच त्यांना पारखून घेतो. राधिकाने डोळे वर करून नवऱ्याकडे बघितलं. ती तिच्याबद्दल काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होती, पण तिचा नवरा म्हणाला, मला रात्र झाली की अजिबात दिसत नाही. मला फक्त दिवसाचं उजेडातच दिसतं. मी या आजारावर खूप उपचार केला, पण काहीच उपयोग झाला नाही. मला तुला नव्या नवरीच्या रूपात बघायचं होतं. माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझा फोटो पण बघितला नाही. फक्त आईवडिलांवर विश्वास ठेवला आणि लग्नाला तयार झालो. मी त्यांना सांगितलं होतं की त्यांनी माझ्यासाठी माझ्यासारखीच एखादी मुलगी बायको म्हणून घेऊन या, म्हणजे ती मला माझ्या या कमीसोबत माझा स्वीकार करेल. जसजसा तिचा नवरा बोलत होता, राधिका हैराण होऊन त्याच्याकडे बघत होती. तिचे सगळे अंदाज चुकले होते. तिच्या नवऱ्याला रात्रीचं काहीच दिसत नव्हतं. तिने एक मोठा श्वास घेतला की तिचा नवरा तिच्यासमोर स्वतःला कमी समजत होता आणि असं बोलत होता जणू त्याला राधिकाचे मन जिंकायचं आहे. मग राधिकाने तिचा हात तिच्या नवऱ्याच्या हातावर ठेवला आणि म्हणाली, तुम्ही काळजी करू नका. मला तुमच्या या आजाराबद्दल काहीच प्रॉब्लेम नाही. ही देवाची देण आहे. यावर इलाज आहे आणि तुम्ही बरे पण व्हाल. आणि जरी नाही झाला तरी मी आयुष्याच्या प्रत्येक पावलावर तुमच्यासोबत उभी असेन. राधिकाचे प्रेमाचे आणि आपलेपणाचे बोलणे ऐकून तिचा नवरा खुश झाला आणि तिच्याबद्दल विचारायला लागला. पण राधिका गप्प बसली आणि म्हणाली, मी आत्ताच माझ्याबद्दल तुम्हाला काही सांगणार नाही. सकाळी जेव्हा तुम्ही मला तुमच्या डोळ्यांनी बघाल तेव्हा मी तुम्हाला सगळं सत्य सांगेन. सगळी रात्र दोघे एकमेकांसोबत गप्पा मारायला लागले. तिचा नवरा तिच्याजवळ त्याचं मन हलकं करत म्हणाला, माझ्या घरातले मला याबद्दल सारखे टोमणे मारतात, माझा अपमान करतात, त्याच्याबद्दल वाईट साईट बोलत असतात. माझ्या सख्या भावा बहिणींनी माझ्यासोबत हे केलं आहे. मला प्रत्येक वेळी वाईट समजले, माझी चेष्टा मस्करी करतात, मला कुठेही बाहेर घेऊन जात नाहीत. ते म्हणायचे की आम्ही तुला बाहेर घेऊन गेलो आणि रात्री तू आंधळा झाला तर आम्हाला तुझा हात धरून सगळीकडे फिरायला लागेल. गप्पा मारत मारत सकाळ झाली तशी राधिका नवऱ्याच्या समोर येऊन उभी राहिली. तिच्या नवऱ्याने तिच्याकडे बघितले तसं त्याच्या चेहऱ्यावर हसू आलं. त्याच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. तो म्हणाला, तू तुझ्या चारित्र्यासारखीच सुंदर आहेस. त्या क्षणी तिने तिच्या नवऱ्याला तिच्या भूतकाळाविषयी सगळं सांगून टाकलं. तिचं लग्न कुठल्या परिस्थितीत झालं तेही सांगितलं. हे ऐकून तिच्या नवऱ्याने एक मोठा श्वास घेतला आणि म्हणाला, आपण वेळ, परिस्थिती आणि घरातल्यांना दोष नाही द्यायचा, कारण हे आपले नशीब आहे. हे तुझे आणि माझे नशीब आहे. म्हणूनच आज आपण दोघं नवरा बायको म्हणून एकमेकांसमोर उभे आहोत. तुझ्यात तर काहीच कमी नाही. तुझ्यासारख्या कोमल नाजूक मनाच्या मुलीलाच मला माझ्या आयुष्यात बायको म्हणून बघायचे होते. राधिका तर हे सगळं ऐकून हवेतच उडत होती. तिच्या डोळ्यातून पाणी पडून मानेवर येत होते. ती तिच्या नवऱ्याच्या कुशीत शिरून हुंदके देऊन रडायला लागली. खूप वर्षांनी तिला आपलं असं कोणीतरी भेटलं होतं. तिच्या आईनंतर पहिल्यांदा कोणीतरी तिच्यावर जीवापाड प्रेम करणारं भेटलं होतं. दोघं जेव्हा खोलीतून बाहेर आले तेव्हा तिची सासू आणि नंदा हैराण होऊन बघतच बसल्या. त्या म्हणायला लागल्या की ही कोण आहे? या मुलीला आम्ही कधीच बघितलं नाही. तेवढ्यात राधिकाचा नवरा म्हणाला, काय गाई, खरं तर मला प्रिया नाही तर राधिका आवडत होती. माझं तिच्यावर प्रेम होतं. म्हणूनच मी माझ्या सासूला सांगितलं होतं की मला त्यांच्या मधल्या मुलीशी नाही तर मोठ्या मुलीशी राधिकाशी लग्न करायचं आहे. त्याच्या आईच्या चेहऱ्यावर आट्या पडल्या आणि ती म्हणाली, मला तर तुझं लग्न एका सुंदर मुलीशी करायचं होतं, पण तू तर तुझ्यासारखीच पसंत करून घेऊन आलास. जाऊ दे, मला तरी काय करायचं आहे. तुझं आयुष्य आहे, तुझं तू कसं पण जग. आईला पण तिचा हा मुलगा जास्त आवडत नव्हता. ते दोघं त्यांचं आयुष्य त्यांच्या मर्जीने त्यांना हवं तसे जगायला लागले. इकडे राधिकाची सावत्र आई आणि बहिणी सकाळी सकाळी वाट बघत होत्या की राधिका तिच्या सासरहून कधी अपमानित होऊन कायमची माहेरी परत येईल आणि आम्ही पण तिला घरातून हाकलून देऊ. त्यांचं हे स्वप्न स्वप्नच राहिलं. अशीच कितीतरी वर्ष निघून गेली. ती आता पोराबाळांची आई झाली होती. ती तिच्या नवऱ्यासोबत खूप आनंदात संसार करत होती. पण तिच्या दोन्ही सावत्र बहिणींची अजूनपर्यंत लग्न झाली नव्हती. एकदा त्या दोघींची लग्न करून दिली तर महिन्याच्या आतच घटस्फोट घेऊन कायमच्या माहेरी परत आल्या. कारण त्या चालाक आणि सुंदरतेचा माज असणाऱ्या लोकांना कमीपणा दाखवणाऱ्या होत्या. त्यामुळे त्यांचा संसार सुरू होण्याआधीच उजाडला होता.